नमस्कार मित्रांनो, कशा आहात तुम्ही सगळे? सगळे आनंदी राहा, खुशी राहा, हसत खेळत राहा आणि जमेल तेवढं फिरत राहा. सो आजच्या या व्लॉगमध्ये मित्रांनो, जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये इंडियन मार्केटमध्ये जे जे बाईक्स लाँच झाले त्यांचा एक धावता आढावा आता आपण घेणार आहोत. So let's begin. So आजची आपली पहिली बाईक आहे कावासाकीची Ninja Z X six R. या बाईकचं जे इंजन आहे हे सहाशे छत्तीस सी सीचं फोर स्ट्रोक इनलाईन इंजन आहे आणि या बाईकचं जे आउटपुट आहे हे एकशे चोवीस पी एसचं पॉवर आहे आणि जे मॅक्सिमम टॉर्क आहे एकोणसत्तर न्यूटन मीटर्सचं टॉर्क आहे. आणि या बाईकमध्ये आपल्याला सगळे आधुनिक features, mobile connectivity, traction control, adjustable windshield, quicker shift हे सगळं पाहायला भेटतं. आणि या बाईकचं एक मोठं व्हर्जन इंडियन मार्केटमध्ये ऑलरेडी आहे, Z X ten R. So या बाईकला आपण त्याचं एक मिनी व्हर्जन बोलू शकतो. आणि या बाईकची जी किंमत आहे मित्रांनो ही बारा लाख सत्याऐंशी हजार ऑन रोड मुंबईमध्ये आहे. सो ही एक सुपर स्पोर्ट्स बाईक कॅटेगरीची बाईक आहे. आजची आपली दुसरी बाईक ही कावासाकीकडनंच आहे आणि ही एक क्रुझर स्टाईल बाईक आहे. बाईकचं नाव आहे कावासाकी एलिमिनेटर आणि या बाईकचं जे इंजन आहे हे चारशे एकावन्न सी सीचं parallel twin eight valve four stroke engine आहे. या बाईकचं जे आउटपुट परफॉर्मन्स आहे हे पंचेचाळीस पी एसचं पॉवर आहे आणि बेचाळीस न्यूटन मीटर टॉर्क आहे. सो या बाईकमध्येही आपल्याला सगळे आधुनिक फीचर्स बघायला भेटतात. ही एक फुल टाइम क्रुझर म्हणजे या बाईकमध्ये आपण लॉंग जर्नीज वगैरे सहजासहजी खूप सोप्या पद्धतीने कव्हर करू शकतो. सो या बाईकची मुंबईची जी ऑन रोड किंमत आहे ही आहे सहा लाख पंचावन्न हजार. सो आपली पुढची बाईक ही साडेतीनशे सी सी सेगमेंटची आहे. साडेतीनशे सी सी हे मित्रांनो आपल्या देशातलं आत्ता करंटली ऑनगोईंग सगळ्यात हॉट सेगमेंट आहे. या सेगमेंटमध्ये सगळ्याच गाड्या आपापल्या बाईक्स लॉन्च करत आहे. एक वेळ असं होतं की फक्त आपल्याला रॉयल एनफिल्ड व क्वचित या सेगमेंटमध्ये गाड्या बघायला भेटत होत्या, पण आता सगळ्याच कंपनी या सेगमेंटमध्ये आपापल्या बाईक लॉन्च करत आहे. तर आजची आपली ही जी बाईक आहे ही आहे जावाची three fifty C C. So या बाईकचं जे इंजन आहे हे तीनशे चौतीस सी सीचं इंजन आहे आणि मुख्य म्हणजे हे liquid cool four stroke engine आहे मित्रांनो. या सेगमेंटमध्ये बाकीच्या गाड्या असतात एअर कूल्ड असतात, पण हे इंजन लिक्विड कूल्ड आहे आणि याचं जे आउटपुट आहे हे बावीस पी एसचं पॉवर आहे आणि अठ्ठावीस न्यूटन मीटरचं टॉर्क आहे आणि ही एक क्रुझर टाईप बाईक आहे मित्रांनो. सो ही बाईक आता या सेगमेंटमध्ये खूप जास्त आपल्याला बाईक्स येणाऱ्या काळामध्ये आपल्याला भारतामध्ये पाहायला भेटणार आहे. आणि या गाडीची जी ऑन रोड किंमत मुंबईची आहे ही दोन लाख चोपन्न हजार रुपये आहे.
सो आपली पुढची बाईक ही मित्रांनो रॉयल एनफिल्डकडनं एक भारतीय बनावटीचं साडेसहाशे सी सीचं इंजन आहे. साडेसहाशे सी सीच्या सेगमेंटमध्ये मित्रांनो रॉयल एनफिल्डकडनं ऑलरेडी आपल्याला तीन बाईक्स मार्केटमध्ये बघायला भेटतात, कॉन्टिनेंटल जी टी, इंटरसेप्टर आणि मागच्या वर्षीची मिटिओर लॉन्च झाली ती. सो आता हे चौथं इंजन आहे. गाडीचं नाव आहे शॉटगन सिक्स फिफ्टी. सो हे सिंगल सीट इंजन आहे. बाकी टेक्निकल स्पेसिफिकेशन या गाडीचं सेमच आहे. सहाशे अठ्ठेचाळीस सी सीचं इंजन आहे, सत्तेचाळीस पी एस पॉवर आहे आणि बावन्न न्यूटन मीटर्सचं टॉर्क आहे. पण हे जे इंजन आहे मित्रांनो, ह्या इंजनचे जगभरामध्ये खूप जास्त प्रशंसा होत आहे होत आहे. म्हणजे अगदी अमेरिकेपासून ते जपानपर्यंत जे क्रुझर रायडर्स असतात त्यांना हे इंजन खूप जास्त भात आहे आणि हे एकंदरीत भारतीय बनावटीच्या बाईकसाठी आणि भारतीय कंपनीसाठी जगाभरामध्ये खूप चांगली गोष्ट आहे. सो या बाईकची मित्रांनो मुंबईची जी ऑन रोड किंमत आहे ती आहे चार लाख पंचवीस हजार रुपये. आपली पुढची बाईक ही एका युरोपियन ब्रँडकडनं आहे. ब्रँडचं नाव आहे हस्कवर्ना. सो हे ब्रँड खूप जुनं आहे, एकोणीसशे तीन पासून हे ब्रँड बाजारात आहे. पण सध्या या ब्रँडचा मालकी हक्क एका भारतीय कंपनीकडे आहे, तिचं नाव आहे बजाज. आणि बजाजने ही कंपनी टेक ओव्हर केल्यानंतर आपल्याला या बाईकचे या ब्रँडचे दोन बाईक्स आपल्याला भारतीय बाजारामध्ये काही वर्ष बघायला भेटत होते. स्विटपिलिन आणि विटपिलिन अडीचशे सी सीचे इंजन्स होते ते. पण आता कंपनीने हे इंजन्स अपडेट केले आहे आणि त्यातली एक बाईक स्विटपिलिन चारशे एक ही मी आता बाईक लॉन्च केली आहे. आणि या बाईकचं जे आता इंजन आहे हे same K T M three नाईन्टीचं engine आहे आणि त्या इंजनचं जे परफॉर्मन्स वगैरे पॉवर आउटपुट वगैरे सेम आहे. सो तीनशे अठ्ठ्याण्णव सी सीचं इंजन आहे हे आपलं आता नवीन बाईकचं इंजन आहे. शेहेचाळीस सी सीचं पॉवर आहे आणि एकोणचाळीस न्यूटन मीटरचं मीटरचं टॉर्क आहे. सो या बाईकमध्ये जे मेन चेंजेस आहे हे जे बाईकचं सिटिंग स्टाईल असतं किंवा बाईकची जी एक बॉडी टाईप असते ती आहे. सो आता ही स्विटपिलिन चारशे एक ही कॅफे रेसर आहे आणि जी के टी एम आहे ही आपली नेकेड स्ट्रीट रेस आपण जिला म्हणू शकतो ती आहे. बाकी या बाईकमध्ये आपल्याला आधुनिक फीचर सगळे बघायला भेटतात आणि या बाईकची जी मुंबईची ऑन रोड किंमत आहे ती आहे दोन लाख एकवीस हजार रुपये. आपली पुढची बाईक ही होंडाकडनं आहे आणि ही पर्सनली माझी खूप जास्त फेवरेट आहे आणि जर नेक्स्ट कुठची बाईक मी विकत घ्यायचा प्लॅन असेल तर ती हीच आहे. सध्या प्राईस बघून तेवढं पॉसिबल असं वाटत नाही, पण तरी. सो ही बाईक आहे मित्रांनो होंडाची एन एक्स फाईव्ह हंड्रेड. ही बाईक खूप जास्त सही आहे, स्पेशली टूररसाठी, ॲडव्हेंचर टूरर कॅटेगरीमध्ये बाईक येते ही. सो बाईकचं इंजन चारशे एकाहत्तर सी सीचं इंजन आहे, पॅरलल ट्विन आहे. बाईकचं जे आउटपुट आहे ते सत्तेचाळीस पी एसचं पॉवर आहे आणि त्रेचाळीस न्यूटन मीटरचं टॉर्क आहे. आणि या बाईकमध्येही आपल्याला सगळे आधुनिक फीचर्स बघायला भेटतात. हिचा जो एक जुना मॉडेल होता सो एक दीड वर्षाआधी होंडाने डिस्कंटिन्यू केला होता, त्याच्यामध्ये एवढेसे फीचर्स नव्हते. पण या बाईकमध्ये आपल्याला आता ब्लूटूथपासून सगळे फीचर्स, यू एस डीपासून सगळे फीचर्स आपल्याला पाहायला भेटत आहेत. आणि या बाईकची जी मुंबईची जी ऑन रोड किंमत आहे ही अराउंड सात लाख दहा हजार आहे. थोडीशी कॉस्टली आहे या सेगमेंटसाठी. सात लाख दहा हजारामध्ये खूपशे बाईक्सचे ऑप्शन्स आपल्याला मार्केटमध्ये भेटतात, पण इंजन आणि होंडा हे जे समीकरण आहे हे खूप सही आहे.
सो आजची आपली पुढची बाईक ही एक डेली यूज बाईक आहे, कम्प्युटर बाईक जिला आपण म्हणतो. बाईक आहे Hero Xtreme one twenty five R. एकशे चोवीस सी सीचं इंजन आहे या बाईकचं, अकरा पी एस पॉवर आहे आणि दहा न्यूटन मीटर टॉर्क आहे. आणि मुख्य म्हणजे या बाईकला सहासष्ट के एम पी एलचं मायलेज आहे आणि या बाईकला डिस्क ब्रेक आहे. आणि या बाईकचं जे मुंबईचं ऑन रोड किंमत आहे ते साधारणतः एक लाख पाच हजार आहे. सो आपली पुढची बाईक ही हिरोकडनं आहे. बाईकचं नाव आहे हिरो मॅव्हरिक. ही बाईक अजून ऑफिशियली मार्केटमध्ये लॉन्च नाही झाली आहे, पण हिरोनी या बाईकचं टीजर लॉन्च केलं आहे. सो ही बाईक जे रिसेंटली हिरो आणि हार्ले डेव्हिडसनचं जे कोलॅबोरेशन झालं आहे, ते दोन्ही कंपनी एकत्र आले आहेत, त्या अंतर्गत ही बाईक बनवली आहे. सो त्याच अंतर्गत मागच्या वर्षी आपल्याला मेड इन इंडिया एक हार्ले डेव्हिडसन बघायला भेटली, एक्स फोर फोर्टी. सो ते सेम इंजन या बाईकमध्ये आहे आणि ओव्हरऑल या बाईकचे जे डिझायनिंग वगैरे आहे त्या पार्टमध्ये बऱ्याचशा चेंजेस केले आहेत. ते दिसायला व जे इंजन अर्गनॉमिक्स आहेत ते वेगळे आहेत, पण इंजन तेच सेम आहे. सो माइट बी येत्या एक या दोन महिन्यामध्ये ही गाडी आपल्याला भारतीय बाजारामध्ये पाहायला भेटेल. आजची आपली पहिली इलेक्ट्रिक वाहन आहे बजाजकडनं. स्कूटरचं नाव आहे बजाज चेतक प्रीमियम. सो या बाईकचं जे लुक आहे हे आपली जी जुनी चेतक होती त्याच्याशी थोडंसं मिळतं जुळतं ठेवलं आहे, थोडंसं आधुनिकीकरण केलं आहे, पण ओव्हरऑल या बाईकला बघितल्यावरती जुन्या चेतकचीच आठवण येते. आता याचं टेक्निकल म्हणायचं तर ह्याची मोटर जी आहे ही फोर पॉईंट टू किलो वॉट्सची आहे, बॅटरी कॅपॅसिटी ही थ्री पॉईंट टू किलो वॉट्सची आहे आणि एकदा चार्ज केल्यावरती ही एकशे सत्तावीस किलोमीटर जाते असं कंपनीने क्लेम केलं आहे. आणि या बाईकमध्ये आपल्याला सगळे आधुनिक फीचर जे एका इलेक्ट्रिक गाडीमध्ये आपल्याला बघायला भेटतात, touch screen, infotainment system, call alert वगैरे हे सगळे फीचर्स आपल्याला या गाडीमध्ये बघायला भेटतात. आणि या गाडीचे मार्केटमध्ये तीन कलर्स अवेलेबल आहेत, ब्लॅक आहे, ब्राऊन आहे आणि ब्ल्यू आहे. आणि या गाडीची जी मुंबईची ऑन रोड किंमत आहे ही एक लाख एक्केचाळीस हजार आहे. आपली पुढची इलेक्ट्रिक स्कूटर ही एथरकडनं आहे. सो एथरच्या ऑलरेडी मार्केटमध्ये दोन तीन स्कूटर आहेत आणि ते परफॉर्मन्ससाठी आणि ओव्हरऑल एक चांगल्या क्वालिटीसाठी जाणले जातात. सो आता एथरने अजून एक मॉडेल लॉन्च केला आहे. मॉडेलचं नाव आहे Ather four fifty Apex. So हा जो मॉडेल आहे मित्रांनो, हा एक परफॉर्मन्स पॉवर मॉडेल आपण बोलू शक बोलू शकतो. आता एक्झिस्टिंग जे मॉडेल आहे ते आपले नॉर्मल बॅटरी आणि मोटर असते, तो हा एक थोडा ॲडव्हान्स म्हणजे त्याच्यामध्ये स्पीडची मजा आपण घेऊ शकतो. याचं जे मोटर आहे हे सात किलो वॉटचं मोटर आहे आणि एकदा चार्ज केल्यावरती हे एकशे सत्तावन्न किलोमीटर पर्यंत जाईल असं कंपनीचं क्लेम आहे. आणि ह्याचे यूट्यूबवरती जर व्हिडिओज आपण पाहिले तर हे त्यांचा एक्झिस्टिंग जे रॅप मोड असतो एथरमध्ये त्यापेक्षा हे जास्त स्पीड म्हणजे एक परफॉर्मन्स इलेक्ट्रिक स्कूटर आता भारतीय मार्केटमध्ये आहे असं आपण बोलू शकतो एथरकरता. सो या बाईकची जी मुंबईची जी ऑन रोड किंमत आहे ती अराउंड दोन लाख रुपये आपल्याला मुंबईमध्ये पाहायला भेटते.
आजची आपली शेवटची बाईक आहे Revolt R V four hundred B R Z. ही एक इलेक्ट्रिक बाईक आहे आणि रिव्हॉल्ट या कंपनीची एक इलेक्ट्रिक बाईक भारतीय बाजारामध्ये आपल्याला गेली काही वर्ष बघायला भेटत आहे. सो आता हा जो व्हर्जन आहे हा आधीच्या व्हर्जनचा फक्त ग्राफिकल अपडेट व्हर्जन आहे. मे-, मेकॅनिकल व इंजन वगैरेमध्ये असं फारसा काही बदलाव झालेला नाही आहे. फक्त ग्राफिकल चेंजेस, एक अपडेट मॉडेल म्हणून या बाईकला लॉन्च करण्यात आलेला आहे. सो या बाईकची मुंबईची ऑन रोड किंमत ही एक लाख त्रेपन्न हजार रुपये आहे. सो आजचा हा व्लॉग आपल्याला कसा वाटला मित्रांनो, यापैकी आपण कुठची बाईक घ्यायला प्लॅन करत आहात ते कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि आतापर्यंत या जर्नीमध्ये आपण सहकार्य केलात, सपोर्ट केलात आणि आपलं प्रेम दिलात याबद्दल खूप खूप मनापासून आभार. लवकरच भेटूया पुढच्या ट्रॅव्हल व्लॉगमध्ये. धन्यवाद.